नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पासाठी अतिशय पौष्टिक असे गूळ आणि शेंगदाण्याचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक उपवासालाही चालतात. घरात जर मोदक बनवायला कुठलंच साहित्य नसेल तर गूळ आणि शेंगदाणे हे तर घरात नेहमीच असतात. अगदी झटपट हे मोदक तयार होतात, शिवाय खूप कमी खर्चात होतात आणि कुणीही बनवू शकेल असे हे मोदक आहेत. तुम्हाला जर हे मोदक बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शेंगदाण्याचे मोदक बनवण्यासाठी इथे मी 2 कप शेंगदाणा घेतला आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊ. एकाच वेळेस इथे मी सर्व शेंगदाणे टाकलेले आहेत. तुम्हाला जर मोदक जास्त बनवायचे असतील तर थोडे थोडे शेंगदाणे घेऊन तुम्ही भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना आपल्याला ते अगदी कमी गॅसवर भाजायचे आहेत. जर गॅस मोठा ठेवला तर शेंगदाणे वरतून जळतात आणि आतून तसेच कच्चे राहतात, त्यामुळे अगदी कमी गॅसवर आपल्याला हे भाजायचे आहेत. शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे मोदकांची चव तर छान येतेच, शिवाय भाजलेल्या शेंगदाण्यांना तेलही छान सुटतं आणि आपल्याला मोदक वळायला सोपे जातात. अशा प्रकारे आपण शेंगदाणे खमंग भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे शेंगदाणे एका ताटामध्ये काढून याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी शेंगदाणे थोडे गार झाल्यावर त्याची साल काढून घेते आहे. अशा प्रकारे आपण शेंगदाण्याची साल सहज काढू शकतो, हाताने ती अगदी सहज निघते. त्यानंतर आपल्याला सर्व साल काढून टाकायची आहे. अशा प्रकारे आपण साल काढलेले शेंगदाणे तयार झालेले आहेत. थोडेफार शेंगदाण्याची साल निघाली नाही तरी चालेल. त्यानंतर मिक्सरमध्ये घेऊन याची आपण पावडर बनवून घेतलेली आहे. शेंगदाण्याची साल काढून घेतल्यामुळे जी पावडर तयार होते ती अगदी पांढरी शुभ्र दिसते आणि त्यामुळे मोदकही दिसायला खूप छान दिसतात. इथे मी गूळ टाकून घेतला आहे. गूळ मी किसून घेतलेला आहे. 0.75 कप गूळ इथे घेतला आहे. थोड्या साखरमध्ये वेलदोड्याची पावडर कुटून घेतलेली आहे. त्यानंतर 2 चमचे गाईचं तूप टाकलेलं आहे, त्यामुळे आपलं सर्व मिश्रण मिळून येण्यास मदत होईल. हातानेच आपल्याला हे सर्व एकजीव करायचं आहे. गूळ किसून घेतल्यामुळे तो अगदी सहज शेंगदाण्याच्या कूटमध्ये व्यवस्थित कालवला जातो, त्यामुळे गूळ किसूनच घ्यायचा आहे. हाताने आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारे आपण हाताने मूठ वाळली तर अगदी व्यवस्थित हे लाडूसारखं मिश्रण तयार झालेलं आहे.
पुन्हा यामध्ये मी थोडं तूप टाकते आहे. पुन्हा 2 चमचे तूप टाकलेलं आहे, कारण थोडं अजूनही मिश्रण कोरडं वाटत होतं. तुम्हाला जर मिश्रण कोरडं वाटत असेल आणि मोदक बनवता येत नसेल तर त्यामध्ये तुम्ही थोडं तूप अजून टाकू शकतात व गुळही आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकतात. आता आपण मोदकाच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरणार आहोत. साच्याला आपण तुपाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. सगळीकडनं व्यवस्थित तूप लावून आपल्याला अशा प्रकारे दाबून हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण साचा उघडून बघूया. अगदी मस्त असा मोदक तयार झालेला आहे. मोदकाच्या कळ्याही खूप छान उमटल्या आहेत. अशाच प्रकारे आपण अजून मोदक बनवून घेऊ. प्रत्येक वेळेस आपल्याला साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक सहज निघतात. आणि अशा प्रकारे खालच्या बाजूला आपल्याला व्यवस्थित सारण दाबून भरायचं आहे, त्यामुळे मोदकाचं जे वरचं टोक आहे ते व्यवस्थित उमटेल. सगळीकडनं व्यवस्थित त्याला आपल्याला अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, त्यामुळे कळ्याही छान उमटतील. आणि त्यानंतर अलगद आपल्याला साचा उघडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकतात की अगदी झटपट असे हे मोदक तयार होतात. अशा प्रकारे झटपट आणि पौष्टिक मोदक पाहून बाप्पा तर खुश होतीलच, शिवाय घरातील मुलेही ही पौष्टिक मोदक आनंदाने खातील, कारण आजकाल मुलं गूळ आणि शेंगदाणे वगैरे काहीच खात नाही. तुम्ही जर अशा प्रकारे हेल्दी असे मोदक बनवले तर आवडीने खातील. तुम्हीही अशा प्रकारे झटपट आणि पौष्टिक मोदक नक्कीच करून बघा. तुम्हाला जर हे मोदक आवडले असतील आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.